नमस्कार, VAJ academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2023, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023, अर्जुन पुरस्कार 2023, द्रोणाचार्य पुरस्कार 2023, ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार 2023 यांची डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून VAJ academy हे ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये 2018मध्ये झालेले जिल्हा व सत्र न्यायालयाचे 23 पेपर तसंच आत्ताचे जे नवीन सिलेबस आहे त्यानुसार सर्व माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पाहता राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2023, याच्यामध्ये 2 खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे 2023मध्ये. 26 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. 3 खेळाडूंना ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार व 5 प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आता सुरुवातीला आपण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 याची माहिती पाहूयात. त्याच्यामध्ये खेलरत्न पुरस्कार प्राप्त खेळाडूला 25 लाख रुपये रोख राशी मिळते, तसंच सन्मानचिन्ह दिलं जातं. याच्यामध्ये 25 लाख ही रक्कम लक्षात ठेवा. आता कोणाला मिळालेला आहे 2023चा, तर चिराग शेट्टी, सात्विक साईराज रंकीरेड्डी हे दोघेही बॅडमिंटनशी संबंधित आहेत आणि डबल म्हणजे मेन्स डबल बॅडमिंटनचा जो रँक आहे, जागतिक रँक, त्यामध्ये यांचा पहिला क्रमांक आहे. तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी हे दोघेही बॅडमिंटनशी संबंधित आहेत. यांना 2023 सालचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळालेला आहे. आता आपण अर्जुन पुरस्कार 2023ची माहिती पाहूयात. तर ज्या व्यक्तीला अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे ना, त्यांना 15 लाख रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह मिळतं. तर हेच अर्जुन पुरस्काराचं स्वरूप आहे. आता 2023मध्ये कोणाकोणाला अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे ती माहिती आपण पाहूयात. तर त्याच्यामध्ये पहा कोण कोण आहे ते 2023च्या अर्जुन पुरस्कारामध्ये. पहिलं नाव आहे मोहम्मद सेमी. आता याच्यामध्ये तो कशाशी संबंधित आहे तर क्रिकेटशी. त्याच्यानंतर ओजस प्रवीण देवताले तिरंदाजीशी संबंधित आहे. आदिती गोपीचंद स्वामी तिरंदाजीशी संबंधित आहे आणि दोघंही आपल्या महाराष्ट्राचे ते लक्षात असू द्या. मुरली श्रीशंकर ॲथलेटिक्स आहे. पारुल चौधरी ॲथलेटिक्स आहे. मोहम्मद हुस्मुद्दीन बॉक्सिंगशी संबंधित आहे. आर वैशाली बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. अनुष अग्रवाल घोडसवारी याच्याशी संबंधित आहे. दिव्य कृती सिंग घोडेस्वारीशी संबंधित आहे. दीक्षा सागर गोल्फ या खेळाशी संबंधित आहे. कृष्ण बहादूर पाठक हॉकी या खेळाशी संबंधित आहे. त्याच्यानंतर 12 नंबरला आहे सुशीला चानू, जी की हॉकी या खेळाशी संबंधित आहे.
13 नंबरला पहा, पवन कुमार कबड्डीशी संबंधित आहे. रितू नेगी कबड्डी, नसरीन खो खो, पिंकी लॉन बॉलशी संबंधित लोन बॉल, ऐश्वर्या प्रताप सिंह तोमर तिरंदाजी, ईशा सिंह तिरंदाजी, त्याच्यानंतर हरिंदर पाल सिंह संधू स्क्वॉश या खेळाशी संबंधित आहे. त्याच्यानंतर अयहिका मुखर्जी टेबल टेनिस, सुनील कुमार कुस्ती, अंतिम पंघाल कुस्ती. त्याच्या पुढे पहा, नाओरेम रोशिबिना देवी उशू, शीतल देवी पॅरा तिरंदाजी, अजय कुमार रेड्डी दृष्टीबाधित क्रिकेट, प्राची यादव पॅरा कॅनॉइन. तर असे हे अर्जुन पुरस्कार प्राप्त 26 खेळाडू आहेत. आता द्रोणाचार्य पुरस्काराच्या संदर्भात पहा, तर द्रोणाचार्य पुरस्कार क्रीडा प्रशिक्षकांना दिला जातो. क्रीडा प्रशिक्षकांना दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार हा द्रोणाचार्य पुरस्कार आहे. द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त प्रशिक्षक 2023, त्याच्यामध्ये गणेश प्रभाकरन मलखांबशी संबंधित आहे, महावीर सैनी पॅरा ॲथलेटिक्स आहे, ललित कुमार कुस्तीशी संबंधित आहेत, RB Ramesh बुद्धिबळाशी संबंधित आहेत, शिवेंद्र सिंग हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. आता ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणाला मिळाला पहा, तर कविता ज्या की कबड्डीशी संबंधित आहेत, मंजुषा कंवर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत, विनीत कुमार शर्मा हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. जर तुम्हाला GK e book TCS IBPS pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून VAJ academy app download करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. ॲप डाउनलोड केल्यानंतर पेड कोर्सेसमध्ये तुम्हाला हे दोन्ही ई बुक मिळून जातील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.